शेवटी धरलं तर आपले आदिवासी माणूस ना रे, दगडाची का नाही ते या दगड आहे जबरदस्त आणि दगडाने या चार्जरवर आपण मारणार आहोत. असं पकडतो मित्र जवळून आपण. हे बघा, नाही तर नंतर सांगा तुम्ही चार्जर बदलला असेल, पण बदलला नाही. आता हे चार्जर आपण तोडफोड करू. मित्रांनो, तुम्ही सांगाल ना मी नाही करेन अशी गोष्ट होत शकत नाही. तर मित्रांनो, मी योगेश सालकर आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे sumsang कंपनीचे न्यू ब्रँड चार्जर. आणि चार्जर आपण बघणार आहोत काय. आता माझा मोबाईल सध्या महाग नाही, 40-42 हजाराचा मोबाईल आहे आणि ते मोबाईलचा नवीन चार्जर मी नवीन घेऊन आला आहे. एक ऑलरेडी माझ्याकडे आहे, ते सर्व तुम्हाला दाखवतो. पण नवीन चार्जर मी घेऊन आलेला आहे आणि ते चार्जर आपण आज तोडफोड करणार आहेत. आणि ते चार्जर 1700 रुपये त्याचे MRP लिहिले याच्यावर आहे. तर 1700 रुपये चार्जरमध्ये नेमकं काय आहे आणि चार्जरमध्ये नेमकं आत काय आहे ते आपण बघणार आहोत. आणि तुम्ही पण नक्की व्हिडिओला सपोर्ट करा. हा बघा मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे sumsang ब्रँडचा sumsang न्यू चार्जर adaptor. आणि या चार्जरच्या बाहेरून तुम्ही बॉक्सचा लुक बघा. तर मित्रांनो, जस्ट मी खोलला, कारण की मी खोलल्या अगोदर एकदा व्हिडिओ आमचा चालू नव्हता आणि मी माझं सांगणं चालू झालं होतं, त्याच्यामुळे आता जस्ट खोलला आहे. पण चार्जर न्यू ब्रँड चार्जर आहे आणि आपला हा जो माझा यूज होणारा चार्जर हा आहे आणि हा त्याचा बॉक्स आहे आणि हा न्यू ब्रँड चार्जर आहे. तर चार्जरची बाहेरून लुक बघा आणि हे चार्जरचे मॉडेल नंबर आणि प्राईस, हा किती प्राईस लिहिलं आहे, 1600 आणि काहीतरी 1700 रुपये प्राईस लिहिलेले आहे. जस्ट आता मी हा तुम्हाला ओपन करून दाखवतो, ह्याचे आपण अनबॉक्सिंग करू. हा बघा मित्रांनो, ब्रँड न्यू चार्जर sumsang कंपनीचा. हा तुम्ही इकडनं बाहेरनं लुक बघू शकता. हे बघा, एकदम ब्रँड न्यू चार्जर आहे. आणि हे चार्जर नेमकं या चार्जरमध्ये काय आहे काय नाही याच्यावर पण तुम्ही ओरिजिनल चार्जर आहे मी घेतलेला आपल्यासाठी. बघा तर मित्रांनो, हा चार्जरचा आपण अनबॉक्सिंग केले आहे, पन्नी पण अजून काढलेले नाही याच्यावरून. आणि आता आपण बाहेर घेऊन जाऊ आणि लगेच याची तोडफोड करू आणि याच्या आत काय आहे ते नेमकं आपण बघू. पण नक्की मित्रांनो, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जोडून राहा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला चांगले चांगले तुमच्या आवडतीचे व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येणार आहे. आपले चॅनलवर लॉंग ड्राईव्ह व्हिडिओ असतील, बाईकविषयी असतील, सर्व व्हिडिओ असतील. मी थोडे दिवस कामात होता त्याच्यामुळे व्हिडिओ भरपूर अटकलेले आहेत, पण याच्यानंतर आपले व्हिडिओ डेली अपलोड होतील. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि त्यांना पण सांगा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर हा चार्जर आपण घेऊन जाऊ बाहेर आणि याची तोडफोड लगेच करू. जागा मित्रांनो व्यवस्थित भेटली नाही, पण हे जागेवर आपण हा चार्जर ठेवू. पन्नी पण काढायला नाही, पन्नी आता काढते हे बघा. आणि आता चार्जरचा तुम्ही लुक बघू शकता. लाईट चालू आहे त्याच्यामुळे रे.
हे बघा, चार्जरचं तुम्ही लुक बघू शकता. आता आपण जस्ट हा चार्जर आपण फोडणार आहोत. एकदा याच्यावर दगडीने फोड, दगड दगड मारा करू याच्यावर. आणि तो धोंडा ना काय वजन थोडं वाईट वाटतं मित्रांनो, जास्त नाही, 1000-1500 रुपये काय जे असतील ते गेले आहेत. ते तुम्हाला काय सांगू, आता व्हिडिओसाठी थोडंफार करायला लागते. ते एक आपले कसं शेवटी धरलं तर आपले आदिवासी माणूस ना रे, दगडाची का नाही ते या दगड आहे जबरदस्त, आणि दगडाने या चार्जरवर आपण मारणार आहोत. असं पकडतो मित्र जवळून आपण. हे बघा, नाही तर नंतर सांगा तुम्ही चार्जर बदलला असेल, पण बदलला नाही. आता हे चार्जर आपण तोडफोड करू. हे बघा, कुठे नाही वरचा भाग, आणि हा बघा इकडे फुटला ना. आता दाखवा. बघा मित्रांनो, हा बघा charger, new Samsung new charger. आता याच्या आत काय आहे ते आपण बघा, काय आहे याच्या आत बघू शकता तुम्ही. हे चार्जर आहे, हे मेन ह्याची IC आहे. आणि दोन म्हणजे 1500च्या चार्जरमध्ये हे बघा नेमकं काय सामान आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे काहीतरी वजन वस्तू आहे रे याच्यात, काय एवढे मला पण माहीत नाही, पण हे काहीतरी वजन आहे. आणि ह्या चार्जरचा बॉक्स कवर आहे. हे याची IC ना काय सामान ते आहे नाही. तर मित्रांनो, हा बघा 1500 रुपये तुमच्यासमोर टिकून गेला. आणि काय खराब नाही याच्यामध्ये, काय पण खराब नाही, तर ब्रँड न्यू चार्जर होता, तुमच्यासमोर हो झाला, एकदम तुकडे होऊन गेले. चला तर मित्रांनो, असे व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी आपले चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये बघत राहा. आणि पुढचा आपण व्हिडिओ मोबाईल तोडफोडीसाठी लगेच तुम्ही जोडून राहा. तर मित्रांनो बघा, मोबाईलचे सर्व ते एडेप्टरचं, सॅमसंगचे चार्जरचं ते काय तोडफोड झाली. सध्या काय गोष्ट होती तुम्हाला त्याच्यात दाखवले, IC हे ते. आणि याच्यानंतर विवो कुठे गेलं रे, विवो हा जुना चार्जर आहे पण चालू हा पण. हे विवोमध्ये काय आहे ना याच्यामध्ये काय आहे याच्या आपण कॉम्पिटिशन करू. हा पण मी फोडणार आहे. तो पण पहिले तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला जोडून राहा. पटापट आपले 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजेत आणि 1000 सबस्क्राईब झाल्यावर आपण सर्व तोडफोड करू आणि तुम्हाला पण एन्जॉय करून दाखवू. तर तुम्ही तो डायलॉग तर तुम्हाला पाठ झाला, तुम्ही सांगाल ना मी नाही करत अशी कोणतीच गोष्ट होऊ शकत नाही. पण नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा.
जय आदिवासी.